नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. अवकाळी पावसासाठी परत पोषक वातावरण निर्माण होत आहे. महाराष्ट्राच्या बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस या तारखांना पडण्याची शक्यता आहे. आपण या व्हिडिओमध्ये वीस, एकवीस आणि बावीस एप्रिल या तीन दिवसाचा हवामान अंदाज बघणार आहोत. या तारखांना पावसाचा जोर वाढणार आहे. या तारखांना मित्रांनो मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळेल. कोकण विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर विदर्भात, उत्तर महाराष्ट्रात तसेच जो काही कोकणाचा गुजरात लगतचा भाग आहे या परिसरामध्ये सुद्धा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. नेमका कोणत्या तारखेला कोणत्या जिल्ह्यांमध्ये हा पाऊस बघायला मिळू शकतो, कोणत्या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे, वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये गारपीट होऊ शकते, संपूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ नक्कीच कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, कारण की मित्रांनो बरेच शेतकऱ्यांची जी पिके आहे ती काढणीला आलेली आहे. काही शेतकऱ्यांनी पिके काढलेली आहे, अजूनही कांद्याची काढणी चालू आहे. त्यामुळे मित्रांनो आपण कांदे काढल्यानंतर झाकण्याची व्यवस्था असावी, कारण की वीस तारखेपासून पावसाचा जोर पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. एकवीस तारखेला बऱ्याचशा महाराष्ट्राच्या बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो हा अवकाळी पाऊस पडण्यासाठी जो काही बाष्पाचा पुरवठा होणार आहे तो काही जिल्ह्यांसाठी अरबी समुद्रातून बाष्पाचा पुरवठा होण्याची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये मित्रांनो बंगालच्या उपसागरातून बाष्पाचा पुरवठा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. काही भागांमध्ये गारपीटसुद्धा होण्याची शक्यता असणार आहे. तसं मित्रांनो पावसाचा जोर आहे तो एकोणवीस तारखेपासूनच वाढणार आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अरबी समुद्रातून येणारे जे काही वारे आहे, बाष्पयुक्त वारे, तसेच इकडून उत्तरेकडून जे काही येणारे वारे आहे यांचं इथे एक मिलन आणि जोड क्षेत्र बनण्याची शक्यता आहे. या प्रणालीमुळे मित्रांनो महाराष्ट्राच्या बऱ्याचशा भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. काही भागामध्ये जोरदार पाऊससुद्धा बघायला मिळणार आहे. तर वीस एप्रिलपासून महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. चला तर बघूया कोणत्या तारखेला कोणत्या भागामध्ये कसा पावसाचा जोर राहू शकतो. सुरुवातीला आपण वीस एप्रिलचा हवामान अंदाज बघूया, त्यानंतर एकवीस एप्रिल, त्यानंतर बघूया बावीस एप्रिलला कोणत्या भागामध्ये पावसाचे वातावरण राहील. वीस एप्रिलला महाराष्ट्राच्या बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. एकूण नाशिक जिल्ह्यापासून तर आपण स्क्रीनवर बघू शकता, नाशिक जिल्ह्यापासून तर इकडं डायरेक्ट जो काही एकदम कडेचा गोव्यालगतचा दक्षिण भाग आहे या परिसरापर्यंत मित्रांनो पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पुणे विभागातील सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर तसेच पुणे जिल्हा, पुण्याच्या आसपासचा परिसर एकोणवीस तारखेला आणि वीस तारखेला जो काही सांगली जिल्हा आहे, सांगली जिल्ह्याचा आसपासचा परिसर, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि सोलापूरच्या तुरळक भागामध्ये पावसाचा जोर आपल्याला जास्त बघायला मिळेल. तर नाशिक आणि नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये सुद्धा वीस एप्रिलला पावसाची शक्यता असणार आहे. या अंदाजामध्ये मित्रांनो थोडाफार बदलसुद्धा होऊ शकतो. जर काही बदल झाला तर ज्या त्या तारखेला अपडेट आपण देणारच आहोत.
त्याचबरोबर महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा वीस एप्रिलला पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होताना दिसत आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता हा जो परिसर आहे या परिसरामध्ये सुद्धा ठिकठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. कोल्हापूर, सांगली, सातारा हा जो परिसर आहे इथे आपल्याला तुरळक भागामध्ये गा हलकी गारपीट होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येणार नाही. काही भागामध्ये या जिल्ह्यामध्ये जोराच्या वाऱ्यासह पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. या पट्ट्यामध्ये मित्रांनो काही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. काही भागामध्ये हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. काही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल. चला तर बघूया एकवीस तारखेला कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर राहील, कोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता असणार आहे. तर वीस तारखेला मित्रांनो हा जो परिसर आहे या परिसरामध्ये पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. मुख्यत्वे करून पूर्णपणे कोकण विभाग, कोकण विभागालगतचा भाग, तसेच एकदम कडेचा जो काही राज्याचा दक्षिण भाग असणार आहे, दक्षिण भागातल्या जे काही मराठवाड्यातील नांदेड, लातूर, उस्मानाबाद ही जिल्हे आहेत, तसेच बीडचा काही भाग आहे, तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूरचा भाग आहे. त्याचबरोबर नाशिक इकडं पुणे, नाशिक, सा सातारा वगैरे हा परिसर आहे. या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. सर्वात जास्त या भागामध्ये वीस तारखेला पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. एकवीस तारखेला सुद्धा महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. चला तर बघूया कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकवीस तारखेला विखुरलेल्या स्वरूपात मुख्यत्वे करून दुपारनंतर ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता इथे दिस निर्माण होताना दिसत आहे. यामध्ये काही बदलसुद्धा होऊ शकतो मित्रांनो. जर या अपडेटमध्ये काही बदल झाला तर ज्या त्या तारखेला आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करू. तर एकवीस एप्रिलला जो काही एकदम कडेचा महाराष्ट्रातील जिल्हा आहे नांदेड, लातूर, उस्मानाबाद तसेच विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली वगैरे हा परिसर आपण स्क्रीनवर बघू शकता. या परिसरामध्ये पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. सर्वाधिक पावसाचा जोर सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर हा परिसर, या परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता. काही भागामध्ये जोराच्या वाऱ्यासह पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्याचबरोबर दक्षिण कोकणामध्ये पावसाचा जोर राहील. काही काही भागामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता असणार आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडचा दक्षिण भाग या कोकण विभागातील या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर राहील. या व्यतिरिक्त मित्रांनो राज्याच्या इतर भागामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. जसे की नाशिक विभागामध्ये नाशिक आणि अहमदनगर विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला दुपारनंतर काही काही भागामध्ये बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे. हलका मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या परिसरामध्ये बनताना दिसत आहे. मुख्यत्वे करून कोकण विभाग, मुंबई, पालघर वगैरे हा जो परिसर आहे, नाशिकचा मुख्यत्वे करून पश्चिम परिसर, अहमदनगर, पुणेचा पश्चिम परिसर या परिसरामध्ये पावसाचा जोर राहण्याची शक्यता. उत्तर महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण बनताना दिसत आहे. सध्या तरी पावसाची शक्यता या परिसरामध्ये दिसत नाहीये, परंतु तुरळक भागामध्ये वातावरण निर्माण होऊन हलक्या पावसाची शक्यता नाकारता येणार नाही. तर यामध्ये मित्रांनो बदल झाला तर ज्या त्या तारखेला अपडेट देण्यात येईल.
औरंगाबाद विभागामध्ये बीड, लातूर, नांदेड तसेच हा जो एकदम कडेचा परिसर आहे उस्मानाबाद वगैरे हा परिसर, या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली हा जो परिसर आहे या परिसरामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण निर्माण होताना दिसत आहे. तर तशी पावसाची शक्यता औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली हा जो परिसर आहे या परिसरामध्ये कमी दिसत आहे. एकदम तुरळक भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता सध्या तरी दिसत आहे. जे काही एकदम कडेचे दक्षिण भागातील जिल्हे आहे या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आपल्याला एकवीस एप्रिलला बघायला मिळेल. त्यानंतर विदर्भामध्ये अमरावती विभागामध्ये अमरावती विभागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ दुपारनंतर काही काही भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता आहे, सर्वत्र नाही. हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस एकदम तुरळक भागामध्ये बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये जे काही एकदम कडेचे परिसर आहे, बाउंड्री लगतचे भाग आहे, या भागांमध्ये मित्रांनो पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. जसं की आपण स्क्रीनवर बघू शकता, चंद्रपूर, गडचिरोली एकदम कडेचे भाग या परिसरामध्ये तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला काही भागामध्ये बघायला मिळू शकतो. हा पाऊस विजांच्या कडकडाटासह तुरळक भागामध्ये जोरदार वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. गोंदिया आणि भंडाऱ्याच्या काही भागामध्ये सुद्धा मित्रांनो पाऊस बघायला मिळेल. नागपूर आणि नागपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा जोर सध्या तरी कमी दिसत आहे. अशा पद्धतीचं वातावरण मित्रांनो वीस, एकवीस आणि बावीस तारखेच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. बावीस एप्रिलचे अपडेट आपण पुढील दोन दिवसात देणारच आहोत. या वातावरणामध्ये मित्रांनो काही बदल झाला तर ज्या त्या तारखेला आपण अपडेट देऊच. सध्या तरी अशा पद्धतीची स्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. कोकण विभाग, पुणे विभागातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर राहील. मराठवाड्यातील दक्षिण भागामध्ये पावसाचा जोर राहील. विदर्भातील दक्षिण जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर राहण्याची शक्यता. या परिसरामध्ये मित्रांनो बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊससुद्धा होऊ शकतो. सर्वाधिक पावसाचा जोर आहे तो पुणे विभागातील सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये राहण्याची शक्यता सध्या तरी दिसत आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला भेटूया अशा सोबत. तोपर्यंत नमस्कार. जय महाराष्ट्र, जय हिंद.